हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Litter. Litterचा मराठीत अर्थ कचरा, कागद, रिकामे डब्बे, पत्रावळी इत्यादी टाकून दिलेल्या वस्तू, फापट पसाऱ्यामुळे झालेल्या अव्यवस्थितपणा, प्राण्याला एकाच वेळी झालेली एकूण पिले, प्राण्यांनी बिछाना म्हणून वापरलेले गवत, पेंढा इत्यादी साहित्य, वीण, वीत, पिलावळ, फापट पसार करणे, वस्तू अजागळपणे अस्ताव्यस्त टाकणे होत आहे. Litterला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, Litter was strewn all over the park. दुसरा वाक्य आहे, The streets were full of litter. तिसरा वाक्य आहे, Please throw your litter in the bin. चौथा वाक्य आहे, The cat dropped a litter of four kittens. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.